व्हिडिओचं थंबनेल बघून तुम्हाला आजच्या व्हिडिओचा विषय समजलाच असेल. आजच्या व्हिडिओद्वारे मी कुठल्याही अंधश्रद्धेला दुजोरा देत नाही.
बऱ्याचदा आपल्याला असं ऐकायला येतं, जेव्हा आपल्या घरामध्ये, नातेवाईकांमध्ये एखाद्या बाळाचा जन्म होतो, त्यानंतर आपल्याला असं ऐकायला मिळतं की बाळ नावकरी आलेला आहे, जन्मखून घेऊन आलेला आहे. तर खरंच नावकरी म्हणजे त्या बाळाच्या रूपात आपले पूर्वज जन्माला येतात का, त्यांचा पुनर्जन्म होतो का, याबद्दलची थोडीशी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. काही गोष्टी अशा असतात की त्यांच्या बाबतीत आपण जर हटके विचार केला तर आपल्याला एक वेगळा दृष्टिकोन मिळतो. सरळ विचार केला, सरळ सरळ अर्थाने विचार केला तर आपला एक दृष्टिकोन बनतो. मात्र आपण काहीतरी वेगळा विचार केला, त्या गोष्टींबद्दल हटके विचार केला तर आपल्याला वेगळा दृष्टिकोन दिसायला लागतो. मग आपल्याला असं वाटतं, अरे हो, हे सुद्धा शक्य आहे, आणि आपल्या मनात अशी भावना निर्माण होते. जसं की बघा, आपण एखादा ग्लास भरलेला बघतो, म्हणजे अर्धा ग्लास पाणी असेल अशा स्थितीत आपण ग्लास बघतो. ते वाक्य आपण दोन चार अर्थाने बोलू शकतो, दोन चार पद्धतीने, पण त्यांचा अर्थ एकच होतो अशा रीतीने बोलू शकतो. जसं की ग्लास अर्धा रिकामा आहे, परत तेच वाक्य ग्लास अर्धा भरलाच नाही असंही होऊ शकतं, किंवा ग्लास पूर्ण रिकामा नाही असंही होऊ शकतं. म्हणजे एकच वाक्य आपण वेगवेगळ्या प्रकारे बोलू शकतो, मात्र त्याचा अर्थ जो आहे, निष्कर्ष जो आहे तो एकच निघतो. त्यामुळे आजचा आपल्या व्हिडिओचा जो विषय आहे त्याचं उत्तर आपण दोन चार पद्धतीने बघणार आहोत. विषयाचं उत्तर आपण दोन तीन तर्क लावून बघू शकतो. तर पहिला तर्क जो आहे तो बोलीभाषेचा परिणाम, दुसरा तर्क गर्भित अर्थ किंवा गूढ अर्थ घेऊन बघणार आहोत, तिसरा तर्क लहान मुलाच्या रूपाने खरंच पूर्वज जन्माला येतात, चौथा तर्क नाही, हे शक्य नाही. थोडक्यात आपण एकाच प्रश्नाच्या उत्तराबद्दल चार बॉम्ब टाकणार आहोत. चार चार लोकांच्या दृष्टिकोनातून या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर पहिला तर्क जो आहे तो म्हणजे बोलीभाषेचा परिणाम. बघा, दर 15-20 किलोमीटर अंतर आपण पार केलं की त्यांची भाषा बदलते असं आपण म्हणतो, पद्धती बदलतात. जेवण्यासाठी बोलवताना वेगवेगळ्या भागात वेगवेगळी पद्धत वापरली जाते. जसं की जेवायला बसा, पानावर बसा, ताटावर बसा. यामध्ये आपण प्रत्यक्ष ताटात बसत नाही, प्रत्यक्ष ताटावर बसत नाही, मात्र तो एक शब्द रूढ झालेला आहे, म्हणजे तो बोलीभाषेचा परिणाम आहे. तसेच लहान मुलाच्या रूपाने पूर्वज जन्माला येतात म्हणजेच त्यांच्यातील काही दृश्य गुण घेऊन जन्माला येतात असं सुद्धा होऊ शकतं ना, की आपल्या घरातील समजा एखादी आजी गेलेली आहे, त्यानंतर आपल्या घरात नंतर एक बाळ जन्माला आलं, त्या आजीसारखंच काही गुण आपल्या बाळामध्ये दिसत आहेत असं आपले घरातले सांगत असतात. समजा आपल्या तुमच्या आजीसासू गेलेल्या आहेत आणि तुमची मुलगी म्हणजे त्या आजीसासू आलेल्या आहेत नावकरी, तर मग त्या आजीचे काही गुण तुमच्या मुलामध्ये मुलीमध्ये दिसतात असं आपले घरातले म्हणत असतात. असं होऊ शकतं. अगदी अलीकडच्या 3 दशकापूर्वीपर्यंतच्या शिक्षणाचा, त्यातल्या त्यात विज्ञान याविषयी असलेला मागासलेलापणा आपल्यालाच ठाऊक आहे. पूर्वीची जनता अशिक्षित होती, कर्मकांडविषयक जबरदस्त पगडा त्यांच्यावर होतात, त्यामुळे काही गोष्टी आत्मसात करण्यासाठी आणि त्याला धर्माची सांगड घातलेली आपल्याला बघायला मिळते. जसं की तुळशीला देवाप्रमाणे पूजणे असो, त्यामुळे विज्ञानातील तथ्यही माहीत नसल्याने आणि पूर्वजांशी साम्य दिसत असल्याने बोलीभाषेत पूर्वज लहान मुलांच्या रूपाने जन्माला येतात असं आपल्याकडे म्हटलं जातं. बऱ्याच ठिकाणी आजही असंच म्हणतात की खरंच हे बाळ आलेलं आहे, त्याच्या अंगावरती कुठेतरी काहीतरी निशाण दिसत आहे, जेव्हा त्या व्यक्तीचा मृत्यू झाला तेव्हा आम्ही त्याला अशाच निशाण लावलं होतं आणि आता त्या बाळाच्या शरीरावरती देखील तसंच निशाण आहे आणि ते बाळ खरंच नावकरी आलेलं आहे असं देखील आपल्याकडे म्हटलं जातं. आता दुसरा जो तर्क आहे तो आपण गर्भित अर्थ किंवा गूढ अर्थाने बघणार आहोत. आपण आज सध्या 21व्या शतकात जगत आहे, वावरत आहे. मनुष्य पार मंगळ ग्रहावर पोचला असताना सुद्धा देखील शिकलेली सुशिक्षित माणसं आपल्या आसपास वावरतात, तरीही ती दोन पावलं मागासलेलीच आपल्याला वाटतात. मग जुनी पिढी तर अशिक्षित होती, त्यांना लैंगिकता या विषयातील विज्ञान कळण्याचा तर प्रश्नच नव्हता, कारण जेनेटिक्स या विषयावर जगात संशोधन हेच मुळी 17व्या शतकानंतर सुरू झालं. त्यामुळे आपण जुन्या पिढीला किंवा पूर्वज काहीही म्हणतात असं म्हणण्यात अर्थच नाही, कारण हे संशोधनच 17व्या शतकात सुरू झालं. मी माझ्या आईवडिलांचा मुलगा आहे हे सर्वमान्य वाक्य जेनेटिक्सच्या भाषेत एक भिन्न जातीच्या नराचा एक भिन्न जातीच्या मादीशी झालेल्या यशस्वी मिलनातून तयार झालेला भ्रूण असं म्हटलं तर माझी जन्मदाती व जन्मदाता मला लाथाडल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे पुन्हा एकदा विज्ञानविषयक पुरेशी माहिती नसल्याने मात्र जन्मलेल्या बाळाचे काही गुण जे आहेत ते पूर्वजांशी मिळते जुळते असल्याने हे वाक्य बोललं जातं असं मला वाटतं. तिसरा तर्क जो आहे तो असा आहे, खरंच लहान मुलांच्या रूपाने पूर्वज जन्माला येतात हे खरं आहे. बघा, कोणताही जेव्हा नवीन सजीव जन्माला येतो, नवीन जीव जन्म घेतो, तेव्हा अर्धे गुण म्हणजेच 50% जे गुण आहेत हे गुण आईकडून आणि 50% गुण जे आहेत ते वडिलांकडून येतात, हे आपल्याला माहीतच आहे. कारण एखादं बाळ आपण बघतो, हा याची ही जी क्रिया आहे ती आईसारखी आहे, तो वडिलांसारखा दिसतो, तो वडिलांसारखा बोलतो, असं आपल्याला ऐकायला मिळतं. आपण स्वतः देखील असं बोलतो, उदाहरण देतो. बघा, हे वाक्य जे आहे त्या वाक्यानुसार माझ्यात अर्धे गुण माझ्या आईचे आणि अर्धे गुण माझ्या वडिलांचे आहेत. म्हणजेच माझ्या आईमधील 100 गुणांपैकी 50 गुण घेऊन मी वावरत आहे आणि 50 गुण जे आहेत ते वडिलांचे आहे. जेव्हा आपल्याला वडिलांचे नातेवाईक भेटतात तेव्हा ते आपल्याला म्हणतात की अरे हो, तू तुझ्या वडिलांसारखा दिसतो, त्यांच्यासारखा बोलतो. आईकडचे नातेवाईक आपल्याला बघतात त्यावेळेस ते म्हणतात नाही, तू तुझ्या आईसारखा दिसतो, तुझ्या आईसारखा चालतो, असं आपल्याला ऐकायला भेटतं. जेनेटिक्सच्या नियमाप्रमाणे प्रत्येक पिढीत मागच्या पिढीतील अर्धे गुण म्हणजे 50% गुण येत असतात. म्हणजेच पहिली पिढी म्हणजे पंजोबा, त्यांचे मूळचे 100 गुण आपण मानू. त्यात दुसऱ्या पिढीत म्हणजे आपल्या आजोबांमध्ये 50% गुण येत असतील, म्हणजेच मूळ 50 गुण आले. आजोबांकडून 50% गुण तिसऱ्या पिढीत म्हणजे वडिलात येतील, म्हणजे 50%च्या अर्धे 25 मूळ गुण आपल्या वडिलांमध्ये येतील. वडिलांकडून चौथ्या पिढीत म्हणजेच तुमच्यामध्ये किंवा आपल्यामध्ये 50% गुण म्हणजे 25च्या अर्धे 12.5 मूळ गुण आपल्यामध्ये येतील. माझ्यातून माझ्या मुलात पाचव्या पिढीत 12व्याच्या अर्धे गुण म्हणजे 6 गुण येतील. माझ्या मुलाकडून माझ्या नातूमध्ये सहाव्याच्या पिढीत 6च्या अर्धे म्हणजे 3 गुण येतील आणि माझ्या नातवाकडून माझ्या पंतूमध्ये म्हणजे सातव्या पिढीत 3च्या अर्धे गुण म्हणजे मूळ 1 गुण येईल. आता एकची समप्रमाणात विभागणी होत नाही, त्यामुळे आठव्या पिढीत माझ्या पंजोबामध्ये असलेला एकही गुण नसेल. म्हणून आपण 7 जन्मांचा सोबती, 7 पिढ्यांचे संबंध आहे असं शब्द वापरतो, 7 फेरे घेतो, असले शब्दप्रयोग आपण दररोजच्या बोलण्यामध्ये करत असतो, जे की पूर्णतः वैज्ञानिक दृष्टीने देखील बरोबर आहेत. मात्र आपल्या पूर्वजांना ह्या सगळ्या गोष्टी माहीत होत्या, पण त्यांना त्या समजावून सांगता येत नव्हतं. आत्ता तुम्हाला जे उदाहरण मी सांगितलं त्या उदाहरणात आपल्याला असं लक्षात येईल की जशी पिढी बदलते तसे मूळ जे गुण आहेत ते कमी होत जातात आणि जे ठळक गुण आहेत तेच पुढे जातात. म्हणूनच ते आपल्या पटकन लक्षात येतात आणि त्यावरून आपण म्हणतो की हा खरोखरच लहान मुलांच्या रूपाने आपल्या घरात आपले पंजोबा, पणजी, पूर्वज जन्माला आलेले आहेत. म्हणजे त्यांच्यातील जे डॉमिनंट मूळ गुण जे आहे त्या बाळामध्ये आपल्याला स्पष्टपणे दिसतात. जसं की आपले आई वडील आणि बहीण यांचा विचार जर आपण केला तर त्यांच्याच रूपात आपण रंगाने खूप काळा आहे आणि काही निवडक सवयी ज्या आहेत त्या आपल्या पंजोबाशी, पूर्वजाशी आपल्या जुळत असतात. म्हणजे वैज्ञानिकदृष्ट्या मूळ गुण विचारात घेतल्यास पंजोबा, आजोबा हे लहान मुलांच्या रूपाने जन्माला येतच असतात, असाही एक तर्क आहे. आणि चौथा तर्क असा आहे की हे शक्यच नाही.
एक प्रत्येक सजीव हा वेगळा आहे, त्या अर्थाने बाप आणि मुलगाच यांच्याशिवाय गर्भात वाढलेले जे दोन ट्विन्स बेबी असतात, जुळे मुलं असतात, ते शरीराने वेगवेगळे असलेले जीव असतात. म्हणजेच त्यांची आपण एकमेकांशी तुलना जर केली तर ते पूर्णतः वेगळे असतात. जर एकाच गर्भात सोबत वाढलेले दोन जीव वेगळे असू शकतात, तर सदेह शरीर या भौतिक अर्थाने पंजोबा हे लहान मुलांच्या रूपाने आपल्या घरात जन्म घेतात हे साफ चुकीचं ठरतं. तर या सर्व तर्कांच्या अनुसार आपण असा निष्कर्ष काढू शकतो की वैज्ञानिक दृष्टीने मूळ गुणांचा विचार करता पंजोबा हे त्यांच्यापासून सातव्या पिढीपर्यंत कोणताही डोकावू शकतात, तर शरीर या भौतिक अर्थाने ते कधीही येऊ शकत नाही. पण विज्ञानाचा विकास न झाल्याने आणि अशिक्षितपणा असल्यामुळे काही गोष्टी माहीत नव्हत्या, त्यामुळे त्या वैज्ञानिक पद्धतीने पटवून देखील आपल्या पूर्वजांना देता येत नव्हत्या, ते कमी पडत होते. त्यामुळे गर्भित अर्थाने पंजोबा आजोबा हे लहान मुलांच्या रूपाने पुनर्जन्म घेतात असं ते तेव्हा सांगत असतील, त्यांना पुरेसं ते वैज्ञानिक दृष्टीने पटवून देता येत नसेल, म्हणूनच तेव्हापासून आपल्याकडे तसं म्हणायची प्रथा परंपरा सुरू झालेली असावी असं एक मत पडतं. तर असा होता आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की खरंच लहान मुलांच्या रूपात, नावकरी रूपात आपले पंजोबा पूर्वज आपल्या घरात जन्म घेता की नाही. तर तुम्हाला कोणता तर्क खरं वाटतो ते मला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.